Kanbioisys कंपनीच्या वतीने भारताच्या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रगतशील शेतकऱ्यांचा कृषी क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल 75 ठिकाणी कार्यक्रम घेऊन कंपनीच्या संचालिका संदीपा कानिटकर यांच्या प्रेरणेतून नुकताच पार पडलाय. याप्रसंगी marketing head Doctor Prashant Pawar, sales head Rahul Parkhi, assistant marketing manager Punja Shinde, कृषी शास्त्रज्ञ विशाल गोसावी यांच्या उपस्थितीत राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथे प्रगतशील शेतकरी बाबासाहेब डांगे आणि सौ जयश्री डांगे यांचा शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना संदीपा कानिटकर म्हणाले की शेतकऱ्यांचे योगदान कृषी क्षेत्रात मोठे असून ज्यावेळी जगाचे अर्थकारण बंद झाले त्यावेळी फक्त शेतकरी शेतीत काम करत होता, अशा शेतकऱ्यांचे योगदान नाकारता येणार नाही असं सांगितलंय. डॉक्टर प्रशांत पवार म्हणाले की कोरोना काळात GDP दर फक्त कृषी क्षेत्रामुळे टिकून राहिला याचं श्रेय शेतकऱ्यांना जातं. भारत कृषीप्रधान देश ओळखला जातो. भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून पुढे येत आहे. शेतकऱ्यांचे भारताच्या जडणघडणीत जे योगदान आहे त्याचा बहुमान करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी उपक्रम हाती घेण्यात आला होता. त्यातील राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथील शेतकरी बाबासाहेब डांगे, सौ जयश्री डांगे यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. यावेळी रेवणनाथ डांगे, विमल डांगे उपस्थित होते. तर आभार प्रदर्शन विशाल गोसावी यांनी केले.